धंदा कसा करतात आणि आपल्या लोकांना कसे गंडवतात ते पण तुम्हाला दाखवते. आजची रियालिटी तुम्हाला दाखवते, कशा प्रकारे मासे खाली जमिनीवर टाकून जर आपल्याला विकले जाते ते बघा. तर मंडळी कशा सर्वोत्तमच ना असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. मंडळी खास करून ना आज ना आपला आगरी आणि कोली या तुम्ही जे समाज आहेत ना, ह्या समाजामध्ये भांडणं चालू असतात की बाबा आमचा धंदा असा, आमचा धंदा असा, आणि बोलतात की आमची मच्छी महाग का जाते, असं का स्वस्त जाते. तुम्हाला आजची रियालिटी आहे ना ही खरी काय ते काय रियालिटी तुम्हाला दाखवतो. माझ्या बागे आवाज येत असेल तुम्हाला, जे मराठी भाषिक नाही आहेत ते बंगाली, बिहार, उत्तर प्रदेश इथून आलेली जी लोक आहेत ती लोक इथं धंदा करतात. पण धंदा कसा करतात आणि आपल्या लोकांना कसे गंडवतात ते पण तुम्हाला दाखवते. आजची रियालिटी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे खाली दिसते फुटपाथ सेम त्याच्यावर टाकतात आणि तिथलीच जाऊन ती मच्छीमारी आपल्या आपल्या खा आपल्यासाठी विकली जाते. आणि आणि आपण बोलतो मच्छी स्व- भैयांकडे स्वस्त भेटते आणि तुमच्याकडे नाही भेटत. खावा आता मच्छी, तुम्हाला कशी खायची ना बघा आता काय काय ते तुम्हाला काय रियालिटी दाखवतो आज. तर मंडळी खास करून आता इथनं जे मासे कुठे कुठे जातात ना, आपण असं बोलतो की मासे स्वस्त असतात ह्यांच्याकडे, तर का ती रियालिटी तुम्ही आता बघितली असेलच, पण आता ती कशी जाते, कुठे जातात ते तुम्हाला दाखवतो. ते बघा इथे बघतोय आपण समोरून तर सर्व. चाचा आपका नाम क्या है? आपका नाम बताइए.
रामू.
और आप ये अभी मछली मछली बेचते हैं आप भी, तो कितने साल से मछली बेचते हैं आप?
अरे तीस पैंतीस साल.
तीस पैंतीस साल से इसी इसी जगह पे?
हाँ, अरे यहाँ से भी मार्केट कुलाबा से.
कुलाबा से. अच्छा, तो अभी आप ये कहाँ जाने वाले हैं? आपका बाप मतलब आप ये लेके कहाँ जाते हो?
गोवंडी.
गोवंडी. जर जसं म्हणजे बघतोय आपण की नुसतं इथूनच नाही तर इथून जेवढी जी माझ्या मुंबईमध्ये ठाण्या बाजूला जेवढी मासे जाते इथूनच जाते. आणि तेवढंच नाही तर बघा आता बघ दुसरे पण आहेत, त्यांना पण विचारू बघा. <clears throat> मासे बघा बघा अशा प्रकारे स्टोअर करतात इथे आणि इथून ते जातं आपल्या विकायसाठी. तर भाई साहब का नाम क्या है? अरे भाई आपका नाम बताइए.
इब्राहिम.
इब्राहिम, तो आप आप भी यही बेचते हो?
हाँ.
तो कितने साल से कर रहे हो आप?
मैं दस बारह साल से.
दस बारह साल से. तो आप मतलब यहाँ से सब
हाँ, यहाँ से उठाते हो. मैं नेरुल.
नेरुल में. जर बघितलं आता त्यांनी आधी सांगितलं गोवंडी, त्यानंतर हा नेरुल, म्हणजे पूर्ण मुंबईमध्ये सांताक्रूज म्हणा प्रत्येक ठिकठिकाणी हे जे लोक आहेत हे इथून मासे घेऊन जातात. तर तेवढंच नाही बघा आता ह्या बाजूला तुम्हाला दाखवतो बघा कशा प्रकारे मासे खाली जमिनीवर टाकून जर आपल्याला विकले जाते ते बघा बघा. तर मंडळी आपण इथं आलो आहे, त्या चालण्याची सुद्धा रीत नाही खाली बघा. आणि इथून किती हायजेनिकपणा आपल्या आपल्या सगळ्या लोकांसमोर आपल्या दिसून येते की काय हायजेनिक पद्धत आहे. आणि तुम्हाला स्वस्त मासे पाहिजे यांच्याकडून घ्या, स्वस्त मासे घ्या. बघा खाली वरती खाली काही न हातरता अशा प्रकारे बघा आणि सॉर्टिंग करतायत आणि इथून यांचा माल आपल्याकडे विकायला येईल. म्हणून त्यांना विचारू.
ये ये कहाँ लेके जा रहे हैं अभी ये सब बेचने के लिए?
हाँ.
तो कहाँ बेचोगे?
बांद्रा.
बांद्रा में. तर इथून जातंय बांद्रामध्ये. हा यूट्यूब पे आने वाले आप सब लोग, छाओगे अभी. हे बघा सरगे बघा, सरगेची अवस्था बघा, वा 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 कशी आहे ते. एवढंच नाही, इथे बघा आता बोंबील वगैरे सगळे आहेत, ते लागते ते. हे बघा आता सुरमई पण बारकी, त्यांची अवस्था बघा कशी झाली आहे. आता तसंच ते आता खाली पण होत आहेत. बघा खाली ओतली कोनेर कोलबी, आपली कोनेर कोलबी जी असते ना ती खाली ओतली. बोंबील दाखव, बोंबलांची अवस्था दाखव बोंबलांची. ते बघ कलरमध्ये ना बाबा, हे काय करता नाही दाखव बघ. हे बघा हे सगळे आता सॉर्टिंग करतात असं, आणि इथून हे लोक घेऊन जाणार. भाई कहाँ लेके जाओगे आप?
हाँ, मालूम नहीं किधर जाए.
ये कहाँ बेचने लेके जाओगे? मालूम नहीं किधर जाएगा, बेच तो आप ही रहे हो ना,
तो किधर जाएगा मालूम नहीं.
तो आप किसको सॉर्टिंग करके दे रहे हैं? आप बेचने कहाँ जाते हो?
इधर भी जाएगा. Do big one very still very small open watch me.
ह्या ही यांची पद्धत. तुम्हाला अजून अजून कोणाच्या पोटावर पाय द्यायचा आमचा हेतू नाही, पण आपल्या लोकांना मेन कळत नाही की मुंबईमध्ये आपण राहतो, आपण मुंबईतले स्थायिक आहोत, पण आपल्या लोकांच्या डोक्यामध्ये एवढंच चालू असतं की जे भैये लोक विकायला येतात त्यांची मस्त स्वस्त असते. आता तुम्ही जी रियालिटी आहे तुम्ही बघितलं असाल, कलरच्या पाण्यात बोंबीलचं डोकं बुडवतात आणि आपल्याला काय सांगणार बोंबील ताजे आहेत. तुम्हाला ताजं आणि खराब सांगायचं असेल ना तर कोळी लोकं सांगू शकतात, आगरी लोकं सांगू शकतात, जे धंदा करतात, पारंपरिक त्यांचा धंदा आहे, व्यावसायिक आहेत त्यांना. तर तुम्ही आणि मच्छीचा भाव आता डिझेलचा भाव गेला आहे नव्वदच्या आसपास, तिथून तेवढा डिझेलचा डिझेल खर्च वगैरे सांभाळून त्यांना बोटचं बोटी आणि मच्छीचा धंदा सांभाळायचा असतो. तर तुम्हाला मच्छी थोडीशी फ्रेश असते, पण ती थोडीशी तुम्हाला महाग वाटली आणि बोलतात ना फ्रेश मच्छी तुम्हाला जराशी महाग वाटली की तुम्ही काय बोलता, अरे नाही बाबा मच्छी महाग आहे. आता रिअलिटी बघितली. अजून जर तुम्हाला ह्यांच्याकडनं घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही घ्या, काही हरकत नाही, आमचा तुम्हाला विरोध नाही. पण ह्यापुढे कधीही आमच्या म्हणजे जे मासेमारी करतात त्यांना नावं ठेवू नका की मच्छीचा मच्छी खूप महाग आहे करू, कळलं? सर भेटूया असं नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही तुम्हाला रिॲलिटी आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि दाखवा की काय चालते मुंबईमध्ये, ही मुंबई नक्की कोणाची राहिली आता. तुम्ही जर मराठी असाल, तुम्ही जर हा धंदा पहिल्यापासून बघितला असाल म्हणजे तुम्हाला कळलं असेल की नक्की मराठी माणसाचं महत्त्व काय राहिले. आता बघून घ्या आणि बघितला असाल तर व्हिडिओ जास्त शेअर करा. असंच भेटतो नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी. तुम्हाला आपली काळजी घ्या. Bye bye.